सध्या सगळीकडे पाऊस पडतोय. खूप लोकांच्या घरामध्ये पाण्याचं लिकेज होताना दिसतंय, पण हे नॉर्मल का? कारण सध्या देशात संसद भवनातच बाराशे कोटींचं लिकेज होत आहे. दिल्लीला काल पुन्हा मुसळधार पावसाचा फटका बसला. बुधवारी संध्याकाळी सुरू झालेला पाऊस रात्रभर कोसळत होता. त्यानंतर सरिता विहार, दरियागंज, प्रगती मैदान आणि I T O सह दिल्लीच्या अनेक भागांना तलावाचं रूप आलं होतं. त्याचा परिणाम गुरुवारी सकाळी सुद्धा दिसून आला होता. आज सुद्धा दिल्लीला काही भाग पाण्याखाली आहे. अनेक शाळा, कॉलेजेसला सुट्टी देण्यात आली आहे. अनेक घरांमध्ये पाणी साचलंय, गाड्या मंद गतीने धावत आहेत. पावसामुळे दिल्लीचं जनजीवन सुद्धा विस्कळीत झालं आणि याचाच फटका बसलाय सत्ताधाऱ्यांना सुद्धा. देशाची नवीन संसद ज्याला अजून बांधून वर्षही उलटलं नाहीये ती पावसामुळे गळायला लागली. बघूया नेमकं झालंय काय. नमस्कार, मी पल्लवी आणि प्राईम संवाद वरती तुमचं स्वागत आहे. राजधानी दिल्लीमध्ये कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज नव्या संसद भवनाच्या छतातून गळती सुरू झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच अगदी दिमाखात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्या संसदेचं उद्घाटन केलं होतं. मात्र वर्ष होण्याच्या आधीच नव्या संसदेला गळती लागल्याने विरोधकांनी सरकारला चांगलंच धाऱ्यावर धरल्याचं दिसून आलंय. नवीन संसद भवनाच्या बांधकामाची पायाभरणी करण्यात आली होती ती दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी. खरं तर संसद भवनाच्या या नवीन संकुलाच्या बांधकामासाठी आठशे एकसष्ट कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित होता. पण जेव्हा बांधकाम बांधून पूर्ण झालं आणि संकुल उभारलं तेव्हा खर्च झाला होता एक हजार दोनशे कोटी रुपये इतका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी संसदेच्या नवीन वास्तूचे उद्घाटन केलं. या उद्घाटनाच्या वेळेसही आपल्याला वाद बघायला मिळाला होता. काँग्रेससह एकोणीस विरोधी पक्षांनी संसदेच्या या इमारतीचं उद्घाटन समारंभावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय सुद्धा घेतला होता. संसदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन हे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते व्हावं असं काँग्रेस आणि विरोधकांचं म्हणणं होतं. पण शेवटी नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते उद्घाटन झालं आणि संसद भवन ओपन झाली. आता एकदा बघूया नवीन संसदेची गरज होती का, आणि होती तर का होती? सेंट्रल वेस्ट प्रोजेक्ट अंतर्गत संसदेच्या नवीन इमारत बांधण्यात आली. राजपथाच्या दोन्हीकडील भागाला सेंट्रल विस्टा असंच म्हणतात. यामध्ये राष्ट्रपती भवनापासून इंडिया गेट जवळील प्रिन्स पार्कचा परिसर देखील समाविष्ट आहे. राष्ट्रपती भवन, संसद नॉर्थ ब्लॉक, संसद साऊथ ब्लॉक, उपराष्ट्रपतींचं घर यांचाही समावेश सेंट्रल विस्टामध्येच होतो. संसदेची इमारत सुमारे शंभर वर्ष जुनी आहे. विद्यमान संसद भवनात खासदारांना बसण्यासाठी पुरेशी जागा नसल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं होतं. विद्यमान संसद भवनामध्ये खासदारांना बसण्यासाठी पुरेशी जागा नाहीये. तिथे शेकडो कर्मचारी सुद्धा काम करतात. सध्या लोकसभेच्या जागांची पाचशे पंचेचाळीस इतकी संख्या आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधाराच्या सीमांकानुसार निश्चित केलेल्या जागांच्या संख्येत अद्याप कोणताही बदल झालेला नाही. जागांच्या संख्येबाबतची स्थिरता दोन हजार सव्वीस पर्यंत राहील.
परंतु त्यानंतर जागा वाढवण्याची शक्यता आहे. अशा स्थितीमध्ये नवचर्चित खासदारांसाठी पुरेशी जागा राहणार नाही. सरकारचं म्हणणं आहे की स्वातंत्र्यापूर्वी संसद भवन बांधण्यात आलं होतं. ते बांधण्यात आलं तेव्हा sewer line, air conditioning, fire fighting, C C T V, audio video system यासारख्या गोष्टींची फारशी काळजी घेतली जात नव्हती. अर्थात यातल्या बऱ्याच गोष्टींची त्यावेळी गरज आणि उपलब्धता दोन्हीही नव्हत्या. त्यामुळे बांधकामात त्यांचा विचार केला गेला नव्हता. पण बदलत्या काळानुसार संसद भवनामध्ये हे सगळे बदल समाविष्ट केले गेले होते. नंतर त्यामुळे इमारतीत वेगवेगळ्या आव्हानांना निमंत्रण मिळू लागलं होतं. आता उदाहरणार्थ आगीचा धोका वाढला. जसे की सुरक्षा शंभर वर्षांपूर्वी जेव्हा संसद बांधला गेलं तेव्हा दिल्ली भूकंप प्रवण क्षेत्र दोन मध्ये होती. मात्र आता दिल्ली भूकंप प्रवण क्षेत्र चार मध्ये पोहोचली आहे. खासदारांव्यतिरिक्त संसदेत जे शेकडो कर्मचारी काम करतात, सततच्या वाढत्या कामांमुळे संसद भवनांमध्ये मोठी गर्दी होत असते आणि जागेची कमतरता सुद्धा यामुळे खूप मोठ्या प्रमाणात भासून येत होती. त्या सगळ्या नवीन संसदेची गरज असल्याचं म्हणत नवीन संसद भवन उभारलं होतं. आता हे नवीन संसद भवन बांधलं होतं ते टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेड यांनी. नवीन इमारत बांधण्याचं कंत्राट त्यांना मिळालं आणि त्यांनी सप्टेंबर वीस मध्ये आठशे एकसष्ट पॉईंट नव्वद कोटी रुपयांची बोली लावून हा करार जिंकला होता. केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हणजेच सीपीडब्ल्यूडी ने गेल्या संसद कॉमन सेंट्रल सेक्रेटरिएट आणि सेंट्रल विस्टाच्या विकासासाठी सल्लागार म्हणून H C P design planning and मॅनेजमेंटला October दोन हजार एकोणीस मध्ये नेमलं होतं. सेंट्रल विस्टा क्षेत्राचा मास्टर प्लॅन आणि नवीन गरजांनुसार इमारतीचे डिझाईन तयार करण्यात या कंपनीचा खूप मोठा सहभाग आहे. त्यासाठी सल्लागार नेमण्याची निविदा सीपीडब्ल्यूडी ने गेल्या वर्षी सप्टेंबर मध्ये काढली होती. सल्लागारासाठी दोनशे एकोणतीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा खर्च निश्चित करण्यात आला होता. एचसीपी डिझाईनने ही बोली जिंकली. बरं, आता इतकं सगळं झालं, उद्घाटन झालं, नवीन संसद उभारली, पण कालपासून होणाऱ्या दिल्लीतल्या पावसामुळे छतालाच गळती लागली आहे आणि खाली बादली असलेला एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तमिळनाडूचे विरुधनगरचे काँग्रेसचे खासदार मणिकम टागोर यांनी पाणी गळतीचा हा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं सुद्धा होतं की बाहेर पेपर लिकेज आणि आतमध्ये वॉटर लिकेज. त्यांनीच आता मोठं पाऊल उचललेलं आहे. टागोर यांनी नवीन संसद भवन परिसरात पाणी साठल्याने एक नोटीस जारी केली आहे आणि त्यांनी त्या नोटीसमध्ये लिहिलंय की सदनाचे कामकाज स्थगित करण्याचा प्रस्ताव सादर करण्याची परवानगी मला मिळावी अशी माझी इच्छा आहे. एका महत्वाच्या विषयावरती चर्चा होण्याची गरज आहे असं मला वाटतं. लोकसभा अध्यक्षांना लिहिलेल्या या पत्रामध्ये टागोरांनी लिहिलं आहे की बुधवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे चिंता वाढली आहे. पावसामुळे संसद भवनाच्या अनेक भागांमध्ये वॉटर लिकेज दिसून येतोय, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साठलं आहे. भारताचे राष्ट्रपती ज्या मार्गावरून नवीन संसद भवनामध्ये प्रवेश करतात तिथेच ही समस्या जाणवत आहे. या घटनेमुळे इमारतीच्या कामाचा अंदाज येतोय. ही बिल्डिंग बांधून फक्त एक वर्षच झालंय आणि एका वर्षात बिल्डिंगची अवस्था खराब झाली आहे.
माणिकम पुढे म्हणतात की ही समस्या सोडवण्यासाठी मी सगळ्या पक्षांच्या सदस्यांची एक विशेष समिती तयार करण्याचा प्रस्ताव सादर करतोय. ही समिती इमारतीचे निरीक्षण करेल. समिती वॉटर लिकेजची कारणं शोधण्याचा प्रयत्न करेल. तसेच इमारतीचे डिझाईन आणि इतर वस्तूंचेही मूल्यांकन केले जाईल. त्यानंतरच दुरुस्तीची मागणी केली जाईल. या पत्राच्या शेवटी माणिकम यांनी लिहिलं की संसदेच्या सुरक्षेसाठी सगळ्यांनी या प्रस्तावाला समर्थन द्यावं अशी मी मागणी करतो. या नोटीस लेटरची एक प्रत लोकसभा अध्यक्ष, मंत्रालय, संसदीय कार्य मंत्रालय यांनाही पाठवण्यात आली. राष्ट्रपती वापरतात त्या संसद लॉबीमध्ये पाणी गळती, बांधकाम पूर्ण झाल्यानंतर एका वर्षात ही स्थिती. ही पोस्ट व्हायरल होऊ लागतात. सपाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी देखील या व्हिडिओवरून मोदी सरकारवरती टीका केली. ते म्हणाले, नव्या संसदेपेक्षा जुनी संसद खूप चांगली होती. तिथे जुने संसद सदस्य येऊन भेटू शकत होते. अब्जावधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या नव्या संसदेत गळती सुरू आहे. तोपर्यंत जुन्या संसदेत का जाऊ नये? नव्या संसद भवनाला लागलेल्या गळतीवरती खासदार संजय राऊत म्हणाले की फक्त देशाच्याच संसद भवनाला नाही तर अयोध्येच्या राम मंदिराला देखील गळती लागली आहे. ठेकेदारांच्या माध्यमातून निवडणुकीसाठी पैसे घ्यायचे हा उद्योग आहे. राष्ट्रीय अस्मिता कुठे शिल्लक आहे का? संसदेत अशी व्यवस्था असेल तर सदस्यांनी जनतेने का प्रश्न विचारू नये? असे प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. राम मंदिरातील गळती आणि आता संसद भवनातली गळती. जिथं मंदिर आणि संसद भवनातच गळती आहे तिथं आपल्यासारख्या सामान्यांचं काय असेल? बरं, यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे मला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.